shubh vivah मालिकेच्या आजच्या भागामध्ये रागिनी अभिजितला शोधत असते आणि म्हणत असते की कुठे गेला आहे अभिजित, अजून कुठे आला नाही, काहीच कळत नाहीये कुठे गेलाय तो. त्याच वेळेला आता पौर्णिमाला ती म्हणते की तुलाही कळत नाहीये का की कुठे गेलाय तो, जरा विचारायचंच तरी जाताना कुठे आहे काय आहे. तेव्हा ती म्हणते की आई तुम्हाला इतकी चिंता का लागून राहिली पण अभिजितची आज? तेव्हा ती म्हणते की अगं मुलगा आहे तो माझा, मग मला काळजी वाटणारच ना. तेव्हा ती म्हणते की मुलाची काळजी वाटते की काळ्या कामातली पार्टनरची काळजी वाटते, नक्की काय आहे? तेव्हा मग आता रागिनी म्हणते की हो तू जे म्हणतेस तेही योग्य आहे. कसं आहे ना, माझ्या काळ्या कामांमध्येही तो पार्टनर असतोच, म्हणूनही त्याची काळजी वाटते आणि आई म्हणूनही त्याची काळजी वाटते. तो माझा पार्टनर इन क्राईम आहे, म्हणूनच तो कुठे जातोय काय करतोय हे मला माहीत असलं पाहिजे आणि म्हणूनच मी त्याला शोधते आणि त्याची काळजी करते. कारण काय ना, त्याच्यापाशी माझं काय काम आहे त्याची काही तुला अर्जन्सी कळणार नाही, तेवढा आपला मेंदूच नाही ना. पण काय ना, माझ्या पार्टनरची जी काही बायको आहे ना ती जरा डोक्यावर पडलेली आहे, काय करायचं काय नाही हे तिला अजिबात कळत नाही, असा टोमणा ती मारते. त्याच वेळेला अभिजित आलेला तिला दिसतो आणि ती म्हणते की आई अभिजित आले. आणि मग अभिजित हा घाबरत घाबरत आतमध्ये येतो आणि त्याच्या हातामध्ये खूप मोठी बॅग असते. त्यानंतर मग तो आल्यावर रागिनी त्याला विचारते, अरे काय अभिजित होतास कुठे तू? तेव्हा मग तो दरवाजा पुढे करतो आणि म्हणतो की आई जरा थांब. त्याला खूप दम लागलेला असतो आणि तो घाबरलेला असतो, परंतु त्याला रागिनी प्रश्न विचारत असते आणि नंतर अभिजित हा दाखवतो आणि पाणी पिऊन घेतो. एक ग्लास पाणी पिऊन प्यायल्यानंतर तो म्हणतो की आई जरा एक मिनिट थांब. तेव्हा मग रागिनी म्हणते की अरे अभिजित या बॅगमध्ये काय आहे, नेमकं काय आणलंस तू ते जरा सांग तरी. अभिजितला ठसका लागत असतो. मग त्याला रागिनी म्हणते की जरा शांत हो आणि काय ते सांग. मग इथे अभिजित जातो आणि बॅग उघडतो. त्याच वेळेला बॅगमध्ये खूप सारे पैसे असतात. ते पैसे पाहिल्यावरती रागिनीला धक्का बसतो. रागिनी म्हणते की एवढे पैसे, हे कसले पैसे आणलेस तू तिकडे? तेव्हा मग तो म्हणतो की आई अगं घाबरू नकोस, मुन्नाला जे पैसे द्यायचे होते ना ते हे पैसे आहेत. मग आता लगेच रागिनी जवळ ती ओरडते आणि म्हणते की आई इतके पैसे? तेव्हा मग लगेच रागिनी तिचं तोंड दाबते आणि तिला तोंड दाबून तिला बेडवर जाऊन बसवते आणि म्हणते की जरा आवाज हळू कर ना, बोंबलण्याची काय गरज आहे, अगं तो इतक्या शांतपणे आला तर तुला कशाला ओरडायला हवंय, शांत बस असं म्हणून ती तिच्या तोंडावर बोट ठेवायला सांगते आणि मात्र पौर्णिमा स्वतःच्या तोंडावर बोट ठेवून घेते. तर इथे भूमी हे सगळं ऐकत असते. ती म्हणते की ती कसली गडबड चालू आहे. तेव्हा मग अभिजितला ती म्हणते की अरे तू मुन्नाला द्यायचे पैसे इथे घरी कशाला घेऊन आलास, इथे घरी पैसे आणलेस म्हणजे रिस्क आहे ना, एवढी पंचवीस लाख रुपयांची कॅश इथे कशाला ठेवली आहेस तू आणि इथे आणलीस तरी का? तेव्हा भूमी म्हणते की इतके पंचवीस लाख रुपये हे अभिजितने इथे कसे काय आणले आणि तेही इतके घाबरत घाबरत, मला काही कळत नाहीये. तेव्हा मग आता रागिनी म्हणते की अरे तू मूर्ख आहेस का मूर्ख, हे पैसे इथे आणलेस तर आपण अडकू शकतो ना, तसंही हे पैसे आकाशचे असतात. तेव्हा मग तो म्हणतो की हो गं आई, आकाशचेच पैसे आहेत हे सगळे, अफरातफर करून ऑफिसमधून आणलेत मी आणि मग ते पैसे इथे तिथे कसे ठेवू मी, आणि त्या पैशांच्या बाबतीत माझा कोणावरही विश्वास नाही. जर समज मी हे पैसे गाडीच्या डिकीत वगैरे ठेवले आणि समजा ड्रायव्हरने गाडी उघडली आणि तिथे स्टेपनी वगैरे घ्यायला जर त्याला तो पैसा दिसला तर मग काय झालं असतं, म्हणून मी हे पैसे अशा प्रकारे आणले. तेव्हा रागिनी म्हणते की थांब थांब, लांबण लावू नकोस. आणि तेवढ्यातच रागिनीचं ते बोलणं भूमीने ऐकलेलं असतं. भूमी म्हणते की अच्छा, याचा अर्थ माझ्या आकाशचा मेहनतीचा पैसा हे लोक चोरून आणतात आणि घरी ठेवतात. तेव्हा रागिनी म्हणते की आता विचार कर, काय करावं लागेल, मला तरी खूप टेन्शन आलं आहे. तेव्हा अभिजित म्हणतो की आई अगं मला काय वाटतं की हा पैसा तू तुझ्याच रूममध्ये ठेवलास तर बरं होईल. आणि पौर्णिमा म्हणते की हो, तुमच्या रूममध्ये ना कोणाला संशयही येणार नाही ना म्हणून. तेव्हा मग अभिजित म्हणतो की हो एक्झॅक्टली मला हेच म्हणायचं आहे की आईच्या रूममध्ये कोणालाही टेन्शन येणार नाही आणि तसंही आकाशचे हे पैसे मला कुठेही असेही ठेवून चालणार नाहीत. आपले ऑफिसच्या अफरातफरीमधले पैसे कुठेही ठेवले तर ते सापडलेच जातील. मग आता भूमीला आठवतं, ती म्हणते की पंचवीस लाख रुपये, याचा अर्थ आकाश जे शोधत होता ते पैसे. नंतर तिला आठवतं की आकाश हा थोड्या वेळापूर्वी त्याच्या रूममध्ये बसून पैशांचा विचार करत होता. तेव्हा मग आकाशला भूमी म्हणते की आकाश अरे चल आपण आता जेवून घेऊया, किती उशीर होतोय तुला, आणि आपलं ठरलंय ना आकाश की ऑफिसचं काम घरी आणायचं नाही, मग तू हे काम घेऊन इथे का बसलायस बरं? तेव्हा तो म्हणतो की भूमी जरा थांब गं, माझं ना खूप अर्जंट काम आहे, थोडासा पैशांचा प्रॉब्लेम झालाय. तेव्हा मग भूमी म्हणते की काय झालंय, कसला प्रॉब्लेम नेमका मला सांगशील का? तेव्हा मग तो म्हणतोय की अगं थोडे थोडके नाही, चांगले पंचवीस लाख रुपये ऑफिसच्या अकाउंटमधून गायब झालेले आहेत, तेच कळत नाही मला की हे पैसे कुठे गेले. तेव्हा मग लगेच भूमी म्हणते की एक मिनिट आकाश, तू आत्यांना विचारलंस का? तेव्हा असं म्हटल्याबरोबर भूमीला तो म्हणतो की भूमी अगं नेमकं तुला काय म्हणायचं आहे, पंचवीस लाख रुपये आत्यांना विचारलेस याचा अर्थ काय म्हणायचा आहे? तेव्हा ती म्हणते की अरे तसं नाही म्हणायचं आहे मला, मला काय म्हणायचं होतं की आकाश कसं अकाउंटचं बँकेचं वगैरे सगळं काही ऑफिसचं बघतात ना, जर एखाद्या व्यक्तीने अकाउंटंटने वगैरे काही ट्रान्झॅक्शन केली असेल आणि आत्यांना ती माहीत असेल तर, म्हणूनच मी म्हटलं. तेव्हा मग आता अशा प्रकारे सावरून घेतल्यानंतर आकाश म्हणतो की नाही गं, भूमी पण सध्या आत्या पण गेलेली नव्हती ऑफिसमध्ये गणपतीमुळे, मग कळत नाही. तेव्हा ती म्हणते की तरीही मला असं वाटतंय की तू विचारून घ्यावंस की नेमकं हे सगळं काय प्रॉब्लेम आहे. तेव्हा मग तो म्हणतो की हो बघतो मी, उगाच आत्याला कशाला त्रास देऊ, उगीचच ती टेन्शन घेत बसेल, त्यापेक्षा मी इथे काहीतरी शोधतो. हां, एखादी डेबिट क्रेडिट एंट्री पडली असेल, ती जराशी चुकून राहिली असेल एंट्री करायची, तर मी ते शोधतो. आणि हो काळजी करू नकोस, नक्कीच ते काहीतरी सापडेल आणि हो पैशांचे ते सापडतीलच ना. तेव्हा मग भूमी म्हणते की आकाश ही थोडी थोडकी रक्कम नव्हे, पंचवीस लाख रुपये आहेत, म्हणूनच या बाबतीत बाबतीत शांत बसून चालणार नाही. आकाश म्हणतो की ठीक आहे चालेल, तुला वाटतंय तसं, पण मी आता सध्या बसून शोध घेतोय की मला काही एंट्री सापडते का ते. त्याच वेळेला आता रा- भूमी विचार करत असते की नाही हे नक्क काहीतरी प्रॉब्लेम आहे, मला तरी वाटतंय की ह्या आत्यानेच काहीतरी घडवून आणलं असणार. तर इथे रागिनीला हे सगळं चोरी करताना पाहून भूमीने पकडलेलं असतं. भूमी विचार करते की आत्ता मला इथे आकाशला आणायला हवं, म्हणजे आत्ताच्या आत्ता आकाशसमोर आत्याचं सत्य येईल.
बाकीचं सत्य नाही पण निदान आत्या हे सगळं पैसे चोरी वगैरे करते त्या बाबतीत आकाश अलर्ट तरी होईल असं म्हणून आता भूमी निघून जाते. नंतर अभिजित म्हणतो की आई माझं ऐक, अगं कुठेही ठेवू शकत नाही पैसे, आपण इथे तुझ्याच रूममध्ये ठेवूया, ते सेफ राहतील, कोणीही त्याला हात लावणार नाही. रागिनी म्हणते की हो हो थांब थांब, उगीच लांबण लावू नको, बघते मी काय करता येईल ते, थांब मला जरा विचार करू दे असं म्हणून ती अभिजितच्याकडे रागाने बघत असते. आणि नंतर मग आता अभिजित म्हणतो की आई लवकर चल, आपल्याकडे वेळ फार कमी आहे, मी हे पैसे कुठेही ठेवू शकत नाहीये, ही खूप मोठी रक्कम आहे आणि काही करून दोन दिवसात मुन्नाला पकडायचं आहे. तेव्हा मग अभिजित म्हणते की तू ही इथे असा आणि तो मुन्ना, असं वाटतंय की कुठून दुर्बुद्धी सुच, त्या मुन्नाला त्या मेकॅनिकला जाऊन आम्ही किडनॅप करायला सांगितलं. खरंच आता हा मुन्ना दोन दिवसांनी येणार म्हणजे आपल्या डोक्यावर टांगती तलवारच झाली आणि ह्याला पैसे दिले नाही तरी हा ब्लॅकमेल करत राहील. खरंच अशी व्यवस्था आली आहे ना तुमच्यावर, तुम्ही पण असे काम करत असताना असं म्हणून ती आता अभिजितवरच जास्त चिडू लागते आणि नंतर म्हणते की माझ्या रूममध्ये ही कॅश ठेवणं मला मलाही जोखमीचं वाटतंय. तेव्हा मग तो म्हणतो की आई अगं तुझी रूम आहे, कोण संशय घेईल. रागिनी म्हणते की अभिजित बाळा विसरतोस तू, आपल्या घरामध्ये भूमी राहते, भूमी, तिच्यावर शांतपणे विश्वास ठेवून चालणार नाही. तर दोघेही टेन्शनमध्ये असतात. भूमी आता आकाशजवळ जाते आणि आकाशला म्हणते की चल आपण ना जरा या बाबतीत आत्याशी बोलूया, म्हणजे आत्या आपल्याला काहीतरी सल्ला देऊ शकते. आकाश म्हणतो की अगं भूमी आत्याला बोलून उगीचच कशाला तिचे टेन्शन वाढवायचं आहे, त्यापेक्षा मीच काहीतरी माझ्या लेवलवर मॅनेज करतो, नाहीतर उद्या बँक जाऊन बघतो, मी बँकेत वगैरे बघतो, सगळं काहीतरी भेटेल. तेव्हा भूमी म्हणते की आत्या आपल्याला या बाबतीत चांगला सल्ला देऊ शकते, हो की नाही, मग चल आपण आत्याला विचारू. तेव्हा मग आकाश आणि भूमी हे रूममध्ये येतात आणि आकाशला समोर पाहिल्यानंतर अभिजित आणि पौर्णिमा त्याचप्रमाणे रागिनीलाही जबरदस्त मोठा धक्का बसलेला असतो. दोघेजणही तिच्याचकडे बघत राहिलेले असतात. त्याच वेळेला आता भूमी ही अगदी खोचक नजरेने त्या दोघांकडेही बघत पुढे येते आणि ती बॅग तिथेच ठेवलेली असते म्हणून भूमीला आनंद होत असतो. आता रागिनी विचार करते की ही बया आकाशला घेऊन इथे आली. नंतर आकाश येतो आणि ती बॅग बघतो, मात्र तो काहीच बोलत नाही. नंतर आता रागिनी म्हणते की आकाश अरे ये ना, काय झालं? आणि मग आकाश विचारतो की अगं आत्या ही बॅग कसली आहे? तेव्हा ती म्हणते की अरे ते जुने डॉक्युमेंट्स होते ना त्याची बॅग आहे. बरं बोल काय झालं, तुझं काय काम होतं? तेव्हा आता आकाश म्हणतो, आत्या अगं तू काही दिवस आपले स्टेटमेंट्स वगैरे चेक केलेस का, आणि अभिजित तू देखील? तेव्हा मग रागिनी म्हणते की नाही रे बाळा, छे कुठे वेळ होता, गणपती होते घरात, मग मी कुठे गेले नाही किंवा बँकेतही गेले नाही किंवा आणखी ऑफिसमध्येही नाही, बोल ना काय झालं? तेव्हा मग तो म्हणतो की अगं आत्या आपल्या अकाउंटमध्ये जरा घोळ झाला आहे पंचवीस लाखांचा. हे ऐकल्यावर त्यांनाही धक्का बसतो आणि मग आता रागिनी म्हणते की पंचवीस लाख अचानक कुठे गायब झाले? बरं आकाश घाबरू नकोस, आपण बघूया ऑफिसमध्ये. अरे ऑफिसमध्ये कुठेतरी काहीतरी डेबिट क्रेडिट झाले असतील, एंट्री मारायची राहून गेली असेल अकाउंटंटकडून, ठीक आहे ना, काळजी करू नको, आपण एक काम करूया, उद्याच आपण जरा मीटिंग बोलवूया आणि मग त्याच्या संदर्भात आपल्या सगळ्या स्टेटमेंट हाताळून बघूया, कुठेतरी काहीतरी एंट्री राहायची राहिली असेल, आपण त्या बाबतीत मीटिंग बोलूया, काहीच प्रॉब्लेम नाही, आपण सगळं उद्या ते डिसाईड करूया काय झालं आहे आणि काय नाही ते.
त्याच वेळेला मग तो म्हणतो की तसं नाही, मला जरा काळजी वाटत आहे, इतकी मोठी रक्कम आहे म्हणून. त्याच वेळेला आता भूमी ही बॅग खाली पाडते आणि आकाश समोर ती मुद्दाम आणण्याचा प्रयत्न करते आणि आकाश बॅग उचलतो तर त्याला ती खूपच हलकी लागते. आकाश म्हणतो की अगं आत्या, या बॅगमध्ये तर काहीच नाही आहे, रिकामी बॅग आहे. तेव्हा मग आत्या म्हणते की अरे हो आकाश, मी तुला मगाशीच बोलली ना रे, ही बॅग रिकामी आहे, ते बोलायच्या आतच तू बोलत होतास. अरे ते काही कागदपत्र होती ती डिस्ट्रॉय केली तर बॅग खाली झाली, आता काही हिला अडगळीत टाकून दिली पाहिजे, असं मुद्दाम ती भूमीकडे बघून बोलत असते. तेव्हा आकाश म्हणतो की ठीक आहे. मग आता रागिनी म्हणते की बरं अभिजित बघ, उद्या ऑफिसमध्ये आपण लवकर जाऊया आणि या पंचवीस लाखाचा नेमका काय घोळ आहे तो आपल्याला सगळ्यांना बघितला पाहिजे. तो चल आत्या, एवढंच बोलायचं होतं, मी निघतो. तेवढ्यात ती म्हणते की जरा तुझ्या बायकोला इथे थांबू देतोस का रे, माझं ना जरा डोकं दुखतंय, ती चेपून देईल तर बरं होईल. तेव्हा मग तो हसून म्हणतो की हो, मग काय करेल ना भूमी. आणि मग तो निघून जातो आणि भूमीला लगेच रागिनी म्हणते भूमी कॅच. तेव्हा भूमी पटकन बॅग कॅच करते आणि नंतर रागिनी म्हणते की वा, तुझा प्रयत्न खूप चांगला होता, खूप छान, तुला रंगेहात मला पकडून द्यायचं होतं ना आकाशला, पण तुझं दुर्दैव, कारण काय ना तुझं दुर्दैव असं की तुला वाटतं की तुला सगळं समजतं, पण खरं तर तुला काहीच समजत नसतं. तुला मी त्या क्षणाला तिथे पाहिलं होतं, तू जे सगळं चोरून लपून आमचं बोलणं ऐकत होतीस ना, माझं आणि अभिजितचं, ते सगळं मी पाहिलं होतं तिथून. म्हणूनच माझ्या लक्षात आलं की तुला तसंच खेळवत ठेवायचं. कसं आहे ना, हे सगळं करत असताना तुला असं वाटतं की कोणाला काही दिसत नसतं, पण खरं तर सगळ्यांना सगळं काही दिसत असतं. तेव्हा मग भूमी म्हणते की माझ्या नवऱ्याच्या कष्टाचे मेहनतीचे पैसे आहेत ते, तुम्हाला असेच मी खाऊ देणार नाही. तेव्हा रागिनी म्हणते की हो, कष्टाचे पैसे आहेत तुझ्या नवऱ्याचे, पण एक गोष्ट लक्षात ठेव की ही रागिनी पटवर्धन आहे ना, ती कोणाला कशाचाही थांगपत्ता लागू देणार नाही. मी असे ते पैसे खाऊन टाकीन की तुझे ते तुला कळणार पण नाहीत. पण एक गोष्ट नक्की लक्षात ठेव की तू रागिनीशी पंगा घेतला आहेस, तुझे प्रत्येक प्रयत्न हाणून कसे पाडायचे ना या रागिनीला बरोबर माहिती आहे, म्हणूनच अजिबात घाबरू नकोस. तू तुझे जे काही केविलवाणे प्रयत्न करतेस ना ते चालू ठेव, पण तुझी ही जे काही आहे ना ती नजर माझ्यावर आहे आणि तुझी ही अशी भिरभिरती नजर जेव्हा तू काही शोधतेस आणि सापडत नाही ना, ती भिरभिरती नजर मला खूप आवडते. कारण कसं आहे ना, जेव्हा तू हरतेस तेव्हा मला खूप मजा येते, असं रागिनी तिला म्हणत असते. तेव्हा भूमी तिच्याकडे रागाने बघते आणि तिला लूक देत असते. तेव्हा रागिनी तिला म्हणते की झाला तुझा प्रयत्न करून झाला, फसलाय तर मग आता निघ, चल निघ इथून. तुला काय वाटतं इथे डोकं चेपायचं आहे? माझं काही डोकं वगैरे दुखत नाही आहे, मी अगदी ठणठणीत आहे. खरं तर आता डोकेदुखी तुला आणायची वेळ आली आहे, असं म्हणून ती तिला जायला सांगते. तर आकाश इथे किचनमध्ये नाश्ता बनवत असतो. तेव्हा भूमी म्हणते की आकाश, अरे हे तुझं काय चाललंय, तू पोहे वगैरे बनवतोस? तेव्हा मग तो म्हणतो की अगं हो, हे सगळं करतोय ना ते मी आईसाठी करतोय, आईला आज नाश्ता द्यायचा ना म्हणून. तेव्हा हे प-, ऐकून भूमीला राग येतो. भूमी त्याच्याकडे बघतच बसते, तिच्या चेहऱ्यावरचाच रंग उडून जातो. तेव्हा मग ती म्हणते की आकाश चल सरक बाजूला, मला करू दे हे सगळं. तेव्हा तो म्हणतो की अगं असं का करतेस तू, मी करतोय ना, मला तिला चहा नाश्ता स्वतःच्या हातून द्यायचा आहे. खरं तर मला तिच्यासाठी खूप काही करायचं असतं पण नाही जमत, जाऊ दे, माझ्या स्वतःच्या जन्मदात्या आईसाठी मला नाही काही करता आलं, पण मला ह्या हिच्यासाठी करायचं आहे, नक्कीच करायचं आहे. तेव्हा भूमीचा चेहरा पडतो.
आणि आकाश हा भूमीला म्हणतो की भूमी काय झालं? भूमी त्या पोह्यांवर ताट आणून ठेवते. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी तुझा चेहरा बघतोय मी आणि मी बरेच दिवस झालं नोटीस करतोय, आईसाठी मला काही करायचं म्हटलं, मी काही करायचं म्हटलं की तुझा मूड ऑफ होतो, तुझा चेहरा पडतो. खरं तर भूमी तू तशी नाही आहेस, पण नेमकं असं काय होतं मला सांग की मी आईसाठी काही करायचं म्हटलं तर तुला इन्सिक्युअर व्हायला होतं का? तुला जेलस होतं का? तुला असं वाटतंय का की मी आईकडे लक्ष देण्याच्या नादात तुझ्याकडे लक्ष देत नाहीये? असं अजिबात नाहीये. माझं जेवढं तिच्यावर प्रेम आहे ना तेवढंच तुझ्यावरही प्रेम आहे. दोघांवर आम्ही इक्लो इक्वल प्रेम करतो. माणसाचं जसं स्वतःच्या दोन्ही डोळ्यांवर प्रेम असतं ना तसंच माझंही आहे. तुमच्या दोघांवर अगदी इक्वल प्रेम करतो मी. आणि तो चहा बनवतो आणि म्हणतो की पहिला चहाचा कप मात्र मी तुला देणार, बघ कसं झालाय. भूमी म्हणते की वा छानच झालाय. मग आकाश म्हणतो की बघू कसा झालाय. आणि आकाश त्याच बाजूने चहा पितो आणि म्हणतो की वा खरंच मस्त झालाय ग, अगदी तू बनवतेस तसाच. तेव्हा मग भूमी चहा प्यायला घेते. आकाश म्हणतो की या बाजूने पी. आणि हो आता ना भूमी तुला चहा मात्र खूप जास्त गोड लागेल हा, कारण आपल्या प्रेमाचा गोडवा त्याच्यामध्ये उतरला असेल. असं म्हटल्यावर भूमी आता हसायला लागते. आणि मग आकाश आणि भूमी दोघंही मिळून एकाच कपातून थोडा थोडा चहा पित असतात. आणि हे सगळं बघत असताना भूमीला खूपच आनंद होत असतो. आकाश आणि भूमी आता एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. ते दोघेही आता किचनमध्येच रोमॅन्ससाठी लागलेले असतात. त्याच वेळेला आता तिथे बाजूने आजी येते. आजी आल्याबरोबर आकाश आणि भूमी पटकन बाजूला होतात. तेव्हा आजी हसत हसतच जात असते आणि म्हणते की सॉरी सॉरी हां, मी डिस्टर्ब केलं वाटतं तुम्हाला, चुकीच्या वेळी आले मी अगदी. तेव्हा मग आकाश आणि आजी म्हणतात की नाही नाही असं काही नाही, ये तू इथे. तेव्हा मग आकाश म्हणतो की काय गं आजी तू पण. तेव्हा ती म्हणते की अरे आकाश खरंच जाम मजा झालेली आणि चहा तर एकदम मस्त झाला असेल ना एकमेकांच्या गोडीने. तेव्हा ते हसायला लागतात. तर आता आजी म्हणते की अरे बाळा आकाश, माझ्याकडे तुझं असं काम होतं की दोन दिवसांनी तुझ्या आईबाबांची तिथी येते, त्याच्यासाठी तुला पूजा करावी लागेल, विधी करावे लागतील. तेव्हा मग तो म्हणतो की हो हो करेन ना गं, काहीच प्रॉब्लेम नाही अगं. आणि मला वाटतंय की मी बरा झाल्यानंतर त्या दोघांची तिथी अशा प्रकारे करणार आहे. आणि खरं तर मला जेव्हा त्यांचं हे काही कार्य असायचे आत्तापर्यंत सहा वर्षात ते समजायचं, पण फक्त इतकंच कळायचं आईबाबांच्या कनेक्टेड काहीतरी आहे आणि मला खीर खायला मिळणार हेच मला जाणवायचं. पण आता तसं नाही, आता मी त्यांची विधी ही भूमीबरोबर बसून करेन म्हणून मला खूप छान वाटेल. तेव्हा मग भूमी म्हणते की तुझी आई, तुझे आई बाबा, माझी आई, हे सगळं व्यवस्थित होणार आणि आपण त्यांच्यासाठी हे सगळं करतोय ना ते त्यांच्यापर्यंत नक्की पोचेल आणि यावेळेला त्यांना खरंच त्यांच्या मनाला समाधान वाटेल की तू बरा होऊन हे सगळं करतोयस. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की चल आता जी आई माझ्याकडे आहे तिच्यासाठी मी चहा नाश्ता घेऊन जातो आणि मग तो घेऊन जात असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की पुढच्या भागामध्ये रागिनी म्हणत असते आकाश, आपण ऑफिसमध्ये बघूया नेमकं काही सापडतं का, त्या पैशांचा काही पत्ता लागला का? तेव्हा आकाश म्हणतो, नाही ग आत्या, अजून काही पत्ता लागला नाही, मला चेक केलं पाहिजे नेमकं सगळं काय घडलंय ते. त्यानंतर आता इथे रागिनी गपचूप असते आणि ती काहीच बोलत नाही. तर इथे भूमी ही तिच्या घरातल्या नोकरांना सांगते की चला आज आपल्याला पूर्ण घराची साफसफाई करायची आहे, तुम्ही तिन्ही भावांचे रूम घ्या आणि मी काय करते, मी आईची आणि आत्याची आणि आजीची खोली बघते आणि तुम्ही व्यवस्थित सुरुवात करा, लागलं तर मी आहेच असं ती म्हणते. त्यानंतर आता हे सगळं पौर्णिमाने ऐकलेलं असतं आणि ती रागिनीला फोन करून सांगते की आई, एक मोठा प्रॉब्लेम आहे, भूमीने आज नवीन काही काढलंय, घरात सगळ्या खोल्यांची साफसफाई करण्यासाठी तिने काढलेलं आहे. आणि त्यानंतर मग आता भूमी ही गोडाऊनमध्ये साफसफाई करायला जाते आणि त्याच वेळेला तिला एक बॅग सापडते आणि त्या बॅगमध्ये कॅश सापडते. नंतर आता भूमी सगळ्यांसमोर ती कॅश ठेवते आणि म्हणते की आकाश, मला ही कॅश सापडली आहे आपल्या बंगल्याच्या मागच्या गोडाऊनमध्ये. आता आकाश ते पैसे पंचवीस लाख रुपये आपल्या गोडाऊनमध्ये कसे आले याचा शोध घेतल्यानंतर रागिनी आणि अभिजितचं नाव समोर येणार का हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.